नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. आपल्या दिवसाची सुरुवात लाल मिरचीपासून होत आहे. तर मिरच्या भरपूर दिवस झाला आणून ठेवल्या होत्या, पण हे पावसाळा म्हणजे पाऊस उन्हाळ्यातच सुरू झाला यावर्षी आणि थोडं इकडं तिकडं फिरण्यामुळं पण मिरच्या निसायच्या तशाच राहून गेलत्या. तर चला म्हणलं आज वेळ आहे तर आपण घेऊ मिरच्या निसून. बाळा फॅन बंद केला तिकडचा? बरं, मग आता मिरच्या निसून घ्यायले. तर तुमचे कामं उन्हाळी झाले का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता आमचे सुरू <laughs> आहेत मिरच्या थोड्या निसणं, बाकी काय नाही.
दोनाला लय तिखट लागते.
मग तू जा तिकडं कॉटवर जाऊन बस, तिखटच असतात मिरच्या, जा जा बस तिकडं.
मी सांगतो की नवीन.
तर उन्हाळी कामं म्हणजे काही नाही आहे तशी लाल चटणी थोडीशी, पण एमर्जन्सी संपली राहिली. आणि आम्ही पॉकेटचं खात नाही, पॉकेटचं एवढं काही टेस्टी म्हणजे जस्ट त्याच्या आवडीनुसार असते. आता पॉकेटचं कुणाला आवडतंय कुणाला नाही, तर आम्ही वाटूनच लाल चटणी खातो, लाल तिखट. तर आता एवढ्या मिरच्या निसायच्यात आपल्याला मस्त फास्ट अशा. आणि त्याच्यानंतर उद्या असंच जर ऊन पडलं तर उद्या दिवसभर वाळवायच्या कडक एकदम. वाळल्याच्या नंतर आता परवाच्या दिवशी मग सकाळी वाटून आणायच्या. तर एक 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 सध्या कामं सुरू आहेत. तर पटापट पटापट तुमच्यासोबत पण शेअर करावं म्हणलं. आणि हे मी देठ खाली टाकण्यापेक्षा ह्याच्यातच टाकायले वरच त्या कॅरी बॅगमध्ये, कारण मग खाली पण लय जास्त तिखट होते आणि लेकरू छोटा असल्यामुळं बऱ्याच काळजी घ्यावी लागते घराची, कारण ते कधी पण कुठं पण आणि कसं पण बसलेलं असते, त्याच्यामुळं <laughs> तिखट लागू नये याची काळजी घ्यावी लागते. म्हणून मग मी दुसरा कपडा वगैरे काही टाकण्यापेक्षा पेपर वगैरे तर ह्याच्यातच असे देठ निसून टाकायले. तर मी एक किलो नाही दीड किलो असे एकदम ढोबळ्या मिरच्या आणल्या ह्या, आणि अर्धा किलो लवंगी मिरची. तर दोन्ही मिक्स करून अशा मिरच्या वाटायच्यात, कारण ह्या लाल म्हणजे ज्या ढोबऱ्या ढोबऱ्या मिरच्या आहेत त्या तेवढ्या तिखट नसतात, तर भाजीला लालपणा आणि छान अशी भाजीचा कलर दिसतोय. आणि लवंगी मिरची म्हणजे एकदम तिखट असते जास्त. आणि सगळी लवंगी मिरची आणली तर मग भाजी लईच अशी पानचट दिसल्यासारखी दिसते, थोडा पण लालसर कलर नसते त्याच्यावर. म्हणून मग मी दीड किलो ह्या आणि अर्धा किलो त्या. आणि काळं तिखट बनवायला पण बरेच जण म्हणजे कुणी लवंग्या मिरच्या वापरते, कुणी ही अशी ढोबळी मिरची, तर जस त्याच्या आवडीनुसार. आता मला मिरच्याचे काही नावं माहिती नाही तर, पण ही सपक असते हे एवढं माहिती आहे. आणि बारीक जी मिरची असते जास्त असं तुकडे तुकडे पडलेली ती अशी झरझर तिखट असते.
तर आता ही मिरची मला पुढच्या वर्षीपर्यंत ह्या दिवसापर्यंत जाते. तेवढे जास्त आम्ही म्हणजे तिखट खात नाहीत घरी, थोडं सपकमध्येच असतंय. आणि काळे तिखट पण जास्त वापर नाही, हिरवी मिरची आणि थोडंसं लाल तिखट अशाच. आणि मसाले पण मी जास्त वापरत नाही, त्याच्यामुळं आता ह्या दोन किलो मिरच्या आम्हाला पुढच्या वर्षीपर्यंत आता टेन्शन नाही, असंच आहे हे. तर एकदम स्वच्छ करून आपल्या इथं जवळच आहे वाटायला, तुमच्यासोबत शेअर करते ते पण मी गिरणीत गेल्याच्या नंतर. थोडंसं त्यामध्ये मीठ, थोडंसं तेल पण टाकते वाटतं, तर सगळं मिळून वाटून वगैरे देते त्यांनी. तर तुमचे काम उन्हाळी झाले का, कुठपर्यंत आले नक्कीच सांगा. तेच मग मी पण म्हणलं मिरच्या घेतल्यात निसायला, पण तुमच्यासोबत पण शेअर करावं म्हणलं, कारण आपली यूट्यूब फॅमिली छान झाली आहे आणि माझे व्हिडिओ पण बरेच जण आता म्हणजे बघायलेत. अगोदर तेवढे म्हणजे जात नव्हते, कुणी बघत नव्हतं, म्हणजे शंभरच्या आसपासच व्ह्यूज यायचे, शंभरच्या अलीकडं, पण आता दोनशेच्या जवळ कसे तरी यायले. तर तर असाच सपोर्ट करत राहा मला, मी तुम्हाला असंच नवनवीन दाखवण्याचा प्रयत्न करील आणि होईल तेवढं आपलं व्ह्यूज वाढवत राहा, हीच सगळ्यांना विनंती. तर छान असं बोलत बोलत आता निसून घ्यायले. आता मानसी तर गेली इथून, ते मिरच्या तिखट असल्यामुळं लगेच म्हणली मम्मी मला तिखट लागायले, कारण हे छोट्या लेकरांना असं जमत नाही आणि ज्यांच्या घरी छोटे लेकरं आहेत त्यांच्या आईला पण जमणार, कारण त्या लेकराला सारखं जवळ घ्यावं लागतंय. आता माझं लेकरू कसं आहे मोठं झालंय <laughs> त्याच्यामुळं माझ्या जवळ तेवढं येत नाही, येतंय जवळ पण लांबून लावून खेळतंय. म्हणजे तिला आता समजतंय की बाळा हे तिखट आहे म्हणल्याच्या नंतर तिला लगेच असं कळून येतंय. हा करते आणखीन जरा हे झालं की हा. तर छान चढलीस आ आता मारुडी मी घेणार नाही खाली किचन वट्टा, आता मारुडी. हा हा वन टू, तू कशाला वरी चढलीस? आबय
उल्लू बनणार रे.
आता डबल वरी चढतीस का? तिकडे लांब जायचं, मिरच्या आहेत मिरच्याचे ते नाही पडले.
मी उल्लू बनणार अजून एकदा.
नको नको नको, पाय दुखतंय आता, नको बाळा,
एकच लास्ट.
एकच नको, अर्धी नको, जा फॅन बंद करून ये, जेवायला बस इथं. हा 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 नकरे. ह्या रूम कुठं बसायचं तुला जेवाय?
मला तिथं दौडायला तिखट लागते ना.
बरं ये प्लेट घे चल. आणि तुला काय खायचंय आता? इथलं इथलं हे बघ, हे घे.
छोटं प्लेट मला आधी संपले.
हम्म हम्म
मला गिफ्ट आणली.
हम्म बसा खाली,
माझं छोटंसं प्लेट.
बसा बसा. घ्या जेवायला देऊ का मी?
हा, तू तू ते चपाती.
तुला काय खायचंय? तेल चपाती चटणी खायचे?
मी तेल घेते, तू हे घे.
हा
हा, मी टाकते, तू हे टाक, तू चटणी पण टाक.
चटणी पण टाकू होय.
अरे
अगं भाजी आहे का? तू तेल चटणी चपाती कशाला खाल्लीस?
मला हे आवडतच नाही.
आवडतच नाही.
बस आलं
थोडं थोडं माय, तेवढं तेल नसते बाळा, जास्त तेल होते मग ते.
थोडस.
सर सर
मी टाकू मी टाकू दे.
सर बरं टाक, थोडंसंच टाक, थोडंसंच टाक. बस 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 बस.
बस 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 बस.
लावा टोपण.
सर तिथे ठेव.
नको, इथं राहू दे साईडला, मी ठेवते नंतर. Bye
Bye bye
<laughs> dummy dummy, bye bye.
bye bye.
या पटकन, चला मेकअप करा पटापट पटापट असा.
बघ मग मला हे मला पण तू
तुझ्या पण पायाला झालंय.
आ आ
हा हा, मग काय कसं कसं मेकअप करायचंय?
छान हम्म
हा हाय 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 ते कसा मेकअप करायचा आहे?
छान.
लय छान करायचंय.
हम्म हम्म
आवडतंय मेकअप? मेकअप मध्ये सगळ्यात जास्त काय आवडतंय?
हे
आ ते आवडतंय होय.
हे आवडते. हा
काय काय लावायचंय मग
गंध पावला गंध अजून कमी असेल ना, अजून पाळे अजून गंध पण नका खराब होत मारते आता.
जरा सांग. हा, मला कपडे धुवू लागतीस आता? मग काय तुझे खराब होते होय.
हा
लयच भारी आहेस ग. असं इकडं बघ, कसा मेकअप दिसायलाय सांग. विचार आपल्या फ्रेंडला, मी कशी लागते? आपला गंधच निघत नाही ग या गंधाला, तेल लावल्यामुळं हाताला अगोदर. एवढं टोपण काढून दे.
आता काढ.
झाला मेकअप नाही?
छान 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 छान.
कशा झाला? छान छान. गंध कुठं लावलाय?
आता नाही आले पप्पा. ए
अ
आता नाही आले पप्पा.
तर नाही आले.
आता नाही दिसत.
हम्म.
आता लय लांब होतो.
हा, एक छान अशी सेल्फी घेऊ.
हम्म
यस, घेतली का?
हम्म तिथं तिथं काय असं करायचं?
चल मग आता पुढचे काम करू. तिथं फोटो निघत्या, तिथं असं क्लिक केल्यावर.
झाली फोटो.
झाले का?
हा हा चलो.
शिकले का? चलो. तर मस्त असे पटापट पटापट कपडे धुवून घेतले, कारण पेपरला जायचे, पुढं लेट होते म्हणून थोडं सकाळी सकाळी मस्त ऊन चमकायले तोपर्यंत धुवून घ्यावं म्हणलं, थोडे जास्त कपडे होते. तर आजचा व्हिडिओ शूट हा मानसीनं केला आहे आणि <laughs> मानसीला मस्त व्हिडिओ शूट करता यायला, तर खरंच मस्त असा केला आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि तिला गप्पा मारत मारत मी पण कपडे धुवून घेतले. आणि का म्हणजे आपण जे काल मिरच्या निसल्या त्या आपण उन्हाला टाकल्यात आता सध्या, कारण त्या पण छान वाळतात. पावसाने यावेळेस म्हणजे लवकरच पाऊस सुरू झाल्यामुळं कुठलेच कामं लवकर लवकर झाले नाहीत, सगळे असे लेट लेटच कामं झाले. तर तर आता पेरणीच्या दिवसात पावसाचं तर आता ऊन पडलं एकदम कडक, तर येईल पाऊस काय आता. तर मग मस्त अगोदर कपडे धुवून घेतले आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे करायचं होतं. आणि जर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि मी तुम्हाला मानसीसोबतचा असंच म्हणजे नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर छान असे कपडे धुणं झाल्याच्या नंतर मग आज समोरच कंपाऊंडवरच वाळू घातले, कारण मग मा पाठीमागं दोरीवर जायला वगैरे वेळ लागते म्हणलं. आणि तेवढे पटकन वाळणा पण झालेत पाठीमागं, सावली त्या लवकर तिकडं, त्याच्यामुळं समोर जरा टाकले की पटकन पाणी हडकून जाते आणि ऊन चमकायला तोपर्यंत वाळून जातात. एकदा कपडे वाळले म्हणजे दिवसभराचं काम झालं, नाहीतर मग इकडं तिकडं उगं टाकत फिरावं लागायला, नंतर वास यायलाय. आणि सध्या असं सुरू आहे की सकाळी <laughs> थोडंसं ऊन पडायला आणि लगेच दुपारी किंवा सांच्यापारी असं वांबाळ येऊन पाऊस यायला. चला आता पटापट मस्त असं जेवायला घ्यायचं आणि त्याच्यानंतर निघायचं. आओ जेवायचं असलं तर या, जेवायचं का? तर जेवणामध्ये मस्त असं आहे, इथं आहे भेंडीची भाजी, छानशी अशी मानसीची एकदम फेवरेट आणि आवडती भेंडीची भाजी. त्याच्यानंतर दही, मस्त असं दही झालंय सध्या छानपैकी. त्याच्यानंतर ह्याच्यात आहे भात, इथं आहे वरण. बाळामध्ये आहे मी, या जेवायला. इथला दरवाजा काढ बरं, हे दरवाजा.
काय काढू काय काढू
इथं आहे भाकरी. चल जेवायचंय का तुला?
नको जेवू असं.
इथं आहे हिरव्या मिरचीचा ठेसा, मस्त असं. चला या तुम्ही पण जेवायला, जेवण करू आपण सगळेजण मिळून. चला मानसी, ए दरवाजा खोल ना बाळा, ते हवा येते मध्ये, हवा. तुला काय खायचंय? मैं
इडली
तुला लावायचं का रसा?
लावा की फॅन.
इडली
घेतले पाणी, इडली सांबार चटणी चटणी.
ते डाळ रात्रीची गरज नाही का? ते कालचं वाटते का? का टाकून दिलीस ते?